नमस्कार, मी Minal Mali Madhvi, news Marathi twenty four by seven मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. पाहूया राजकीय विश्लेषण. मंत्री नितेश राणे यांची Patrakar Parishad पार पडले, पाहूयात ते काय म्हणालेत.
मालवण नगर परिषदेच्या प्रचाराच्या निमित्ताने आज मालवणमध्ये काही बैठका आज लावल्या गेल्या होत्या. मालवण नगर परिषदेचे नगराध्यक्षाच्या उमेदवार भारतीय जनता पक्षाच्या सौ शिल्पा खोत मॅडम आणि आमच्या भारतीय जनता पक्षाचे सगळेच उमेदवार प्रचाराच्या निमित्ताने मतदारांची भेटीगाठी घेत आहेत. त्या दिवशी जसा प्रदेशाध्यक्ष आदरणीय रवी चव्हाणजींनी उल्लेख केला आणि पहिल्या दिवसापासूनच आमचं स्पष्ट भूमिका ठरली आहे की ही मालवण नगर परिषदेची निवडणूक ही आम्ही विकासाच्याच मुद्द्यावर आम्ही लढवतो आहे. उद्या आमच्या विचाराचा, भारतीय जनता पक्षाच्या विचाराचा नगराध्यक्ष इथे निवडून दिल्यानंतर या मालवण शहराचा विकास आम्ही कसं करणार आहोत, कुठल्या कुठल्या विषयावर आम्ही लक्ष केंद्रित करणार केंद्रित करणार आहोत, अठरा प्रकारच्या नागरी सुविधा जे सामान्य मालवणकरांचा अधिकार आहे तो आमच्या प्रशासनाच्या माध्यमातून आम्ही कसं उपलब्ध करून देणार आहोत, हाच विकासाचा अजेंडा घेऊन आम्ही मतदारांना भेटत आहोत, मतदारांना संवाद साधत आहोत आणि अतिशय उत्तम प्रतिसाद आमच्या नगराध्यक्षा नगराध्यक्षाचे उमेदवार आणि आमच्या सगळ्याच उमेदवारांना मालवणकरांकडून भेटत आहे. या संपूर्ण प्रक्रियेमध्ये ज्या काही घटना घडत आहेत राजकीय दृष्टिकोनातून. त्याच्यामुळे माझ्या मनात काही प्रश्न उपस्थित झालेले आहेत आणि म्हणून मी ही Patrakar Parishad बोलवलेली आहे. माजी आमदार वैभव नाईकजींना मला ह्या निमित्ताने मुद्दामून काही प्रश्न विचारायचे आहेत किंवा मालवणमध्ये, मालवण शहरामधले जे पारंपरिक ठाकरे सेनेचे मतदार आहेत, जे वर्षानुवर्ष पारंपरिक पद्धतीने ठाकरेंना मतदान करतात, ज्यांना तुम्ही भारतीय जनता पक्ष किंवा राणे विरोधी मतदार ह्याचाही उल असा तुम्ही त्यांचं विश्लेषण करू शकता, तर त्या मतदारांना माजी आमदार वैभव नाईक का फसवतायत हा प्रश्न ह्या निमित्ताने जरा मला त्यांना विचारायचा आहे.
सिंधुदुर्गचा वाद हा वैयक्तिक स्वरूपाचा असल्याचं वक्तव्य रावसाहेब दानवे यांनी केलंय.
असं आहे, शिंदेनी आरोप केलेच नाही, ते तुम्ही चुकाच चुकीचं बोलता. कोणी गटाचा एखादा चिल्लर माणूस उठून काही म्हणतात ते सोडून द्या, पण शिंदे साहेबांनी किंवा त्यांच्या जवळच्या माणसांनी कोणीही मोठ्या माणसांना आरोप केलेला नाही. हे बघा, तो वाद जो आहे सिंधुदुर्गचा वाद हा निवडणुकीशी जोडू नका, तो वैयक्तिक स्वरूपाचा वाद आहे आणि वैयक्तिक वादाला जर तुम्ही निवडणुकीशी जोडत असाल तर मला असं वाटतं की ते चुकीचं आहे. हे बघा, दोन बंधू आहेत, वडील आणि दोन्ही बंधू भाजपमध्ये होते, आज ते दोन पक्षात दोन आहे. ते आपली आपली भूमिका बजावतात. त्यांनी आपली आपली भूमिका सोडून जर बोलायला लागले ते तर मतदारसंघातले लोक त्यांना प्रश्न विचारतील. त्यामुळे ती जी भूमिका आहे त्यांची बोलण्याची ती तिथं फक्त तुमच्या समोरचीच भूमिका आहे, ती घरी गेले की ते पुन्हा जसे तसेच आहेत. त्यामुळे ते भूमिका बजावतात, त्याच्यापेक्षा काही नाही. पिक्चरमध्ये कसं जी भूमिका मिळेल ती चांगली वटवा लागते, म्हणजे पुढचा पिक्चर मिळतो, अशातला हा खेळ आहे.
जालन्यातील तीनही नगर परिषदेवर नगराध्यक्ष भाजपाचाच होणार असा विश्वास आमदार नारायण कुचे यांनी व्यक्त केलाय.
विषय असा आहे, अंबड नगर परिषद मध्ये तुमचं म्हणणं आहे प्रतिष्ठेची केली. जेव्हा विधानसभेची निवडणूक असती, कार्यकर्ता सुद्धा बूथवर स्वतःची प्रतिष्ठा वापरतो की माझा आमदार निवडून आला पाहिजे आणि ही कार्यकर्त्याची निवडणूक आहे. कार्यकर्त्यासाठी अहोरात्र काम करणार. शेवटी मतदार हे अंबड शहराचा, मला वाटत नाही की कोणालाही महाविकास आघाडीला पुढे लीड मिळणार नाही. केवळ आणि केवळ भारतीय जनता पार्टीचा कमळाचं फुल, सबका साथ सबका विकास या मुद्द्यावर लोक भारतीय जनता पार्टीला विजयी करणार, याच्यात मला तीळ मात्र शंका नाही.
देवेंद्र फडणवीसांच्या हातात काठी येईपर्यंत भाजपची सत्ता राहणार असं वक्तव्य माजी आमदार राजेंद्र राऊत यांनी केलंय.
मी या ठिकाणी माझ्या बार्शी तालुक्यातील जनतेने, शहरातील जनतेने निवडणूक स्वतःच्या हातामध्ये घेऊन जिंकण्याचा जो एक प्रामाणिक प्रयत्न सुरू केला आहे त्याबद्दल सुरुवातीला मी माझ्या जनतेचे या ठिकाणी मनपूर्वक आभार व्यक्त करेन. हा गर्दीचा जो विषय आहे जनतेनेच आता ठरवलंय की या ठिकाणी महायुतीच्या माध्यमातून बार्शी नगरपालिकेमध्ये सत्ता यावी आणि आमच्या तेजस्विनीताई कतले या नगर अध्यक्षपदी विराजमान व्हाव्या व आमच्या बेचाळीस पैकी एक जागा बिनविरोध झाली आहे, उर्वरित एक्केचाळीस ला एक्केचाळीस येतील अशी परिस्थिती. तर हे चित्र मला या ठिकाणी एक ऐतिहासिक निकाल या ठिकाणी दिसतो, कारण ज्यावेळेस जनता ही निवडणूक ताब्यात घेते एखादी त्यावेळेस त्याला कोणी रोखू शकत नाही. ही परिस्थिती बार्शीमध्ये सध्या आहे.
मतदारांना काय आव्हान करा?
मी नम्रपणे मतदारांना या ठिकाणी विनंती करेन, आव्हान म्हणण्याचं नाही परंतु विनंती करेन की जे बार्शी तालुक्याचा विकास गेली एक वर्ष थांबलेला आहे, त्याच्या अगोदर जे विकासाने एक गती घेतलेली होती ती पुन्हा गती पकडण्याकरता सर्वांनीच या ठिकाणी केंद्रामध्ये आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली एनडीएचं सरकार आहे, माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून महायुतीचं सरकार आहे आणि मजबूत अशी दोन्ही सरकार असल्यामुळं आता भविष्यात जवळपास चार वर्ष चार वर्षांनी विधानसभा आहे, साडेतीन वर्षांनी लोकसभा आहे आणि हाच एक शांतपणे चांगल्या पद्धतीने विकास करण्याची एक मोठी संधी आहे आणि या संधीचं सोनं या बार्शी तालुक्यातील नागरिकांनी करून घ्यावं ही माझी नम्रपणे नागरिकांना विनंती.
यासोबतच राजकीय विश्लेषण आता इथेच संपतंय. अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.